नमस्कार, Myself Sunita Amrutsagar, Assistant Professor, Doctor Babasaheb Ambedkar महाविद्यालय, पेठवडगाव. आपण बी कॉम भाग तीन या वर्गाचा मॉडर्न मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस, आधुनिक व्यवस्थापन पद्धती हा भाग बघतोय आणि यामध्ये आपण second topic, unit number second, भावनिक बुद्धिमत्ता हा भाग बघत होतो. पाठीमागच्या लेक्चरला आपण भावनिक बुद्धिमत्तेचे घटक हा भाग बघत होतो. त्याच्यामध्ये दोन मुद्दे आपण सविस्तरपणे पाहिलेले आहेत. तिसरा जो मुद्दा आहे तो भाव सामाजिक कौशल्य हा मुद्दा आपण बघितलेला आहे. थोडंसं आपण रिव्हिजन बघूया या मुद्द्याची. तर सामाजिक कौशल्यामुळे व्यवस्थापक आपल्या सहकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी चांगले सहसंबंध निर्माण करू शकतात. कामगार आपल्या अधिकाऱ्याशी व सहकार्याशी योग्य प्रकारे संवाद साधू शकतात व आपले कामकाज चांगल्या रीतीने पूर्ण करू शकतात. तर हे जे सामाजिक कौशल्य आहे, व्यवस्थापनामध्ये, व्यवसायामध्ये काम करत असताना एकमेकांशी असणारं रिलेशन, व्यवस्थापकाचं त्याच्या सहकार्याशी, कर्मचाऱ्याशी रिलेशन जर चांगलं असेल तर चांगले सहसंबंध निर्माण होतात आणि हेच रिलेशन जर विरुद्ध असेल तर मग काय होतो, यामुळं सामाजिक कलह निर्माण होताना आपल्याला दिसून येतो. त्यामुळं संवाद जो आहे तो संवाद चांगल्या प्रकारे असणं गरजेचं आहे. सामाजिक कौशल्यामध्ये अनेक बाबींचा समावेश होतो. त्यामध्ये कृतिशील श्रवण किंवा ऐकणे. बऱ्याचदा आदेश दिले जातात, लोकांना सांगितलं जातं, लोक करतो म्हणतात, पण प्रत्यक्ष कृती करताना दिसत नाही. आजचं काम उद्या, उद्याचं काम परवा, आत्ता करतो मग करतो, थोड्या वेळात करतो आणि ते काम तसंच पेंडिंग राहत असतं. तोंडी किंवा भाषिक संप्रेषण कौशल्य. बऱ्याचदा एखाद्याला काम सांगणं ही कला आहे किंवा त्याच्याकडून काम करवून घेणं ही एक कला आहे. समोरचा माणूस आहे, यंत्र नाही, आणि तो माणूस असल्यामुळे त्याच्याशी कशा प्रकारे माणुसकीच्या भावनेतून तुम्ही वागायला हवं हा भाग इथं महत्वाचा असतो. अभाषिक किंवा कायिक संप्रेषण, संवाद कौशल्य, नेतृत्व, प्रेरणा इत्यादी कौशल्याचा यामध्ये समावेश होतो किंवा इत्यादी कौशल्यांना आपण सामाजिक कौशल्य असं म्हणत असतो. त्यानंतर यामधला चौथा जो भाग आहे तो सहअनुभूती, इम्पॅथी आपण त्याला म्हणतो किंवा सहानुभव असं म्हणतो. म्हणजे काय, तर भावनिक बुद्धिमत्तेतील आणखी एक महत्वाचा घटक म्हणजे सहअनुभूती. सहअनुभूती म्हणजे अशी क्षमता की ज्यामुळे दुसऱ्या व्यक्तीच्या भावना समजून घेता येतात किंवा अनुभवता येतात. दुसऱ्या व्यक्तीच्या भावना, बऱ्याचदा असं होतं की समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून घेतल्या जात नाहीत, त्याला काय म्हणायचं आहे हे समजून घेतलं जात नाही किंवा त्याचं मतच ऐकून घेतलं जात नाही आणि अशा वेळेला लोकांची घुसमट होत असते. तर सहानुभव किंवा सहअनुभूती म्हणजे फक्त दुसऱ्याच्या भावना ओळखणे नव्हे, तर त्यापेक्षा अधिकची क्षमता होय. म्हणजे दुसऱ्याच्या भावना ओळखणं नाही, तर अजून त्याच्याही पुढे जाऊन काय म्हणणं आहे, काय म्हणणं असू शकेल या सुद्धा गोष्टी समजा समजून घेणं होय. तर दुसऱ्याच्या भावनांचा अनुभव करून त्या आधारे त्यांना प्रतिसाद देणे महत्वाचे असते. म्हणजेच एखादी व्यक्ती दुःखात असेल किंवा निराश असेल तर त्याची काळजी घेणे, त्याला आधार देणे किंवा त्याचा आत्मविश्वास वाढवणे म्हणजे सहअनुभूती होय. बऱ्याच आपण बघतो की आजूबाजूला आपल्या वाईट गोष्टी घडत असतात. कशामुळे घडत असतात या वाईट गोष्टी? तर त्यांना सहअनुभूती मिळालेली नसते, तर ती सहअनुभूती मिळणं गरजेचं आहे. सहअनुभूतीच्या आधारे आपल्या कामकाजाच्या ठिकाणी व्यक्ती इतरांवर आपला प्रभाव निर्माण करू शकते, सामाजिक संबंध विकसित करू शकते. या क्षमतेचा वापर करून वेगवेगळ्या घटकांच्या भावना काय आहेत, त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे जाणून घेता येते व त्या आधारे भिन्न भिन्न परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या व्यक्तीशी कसे वागावे हे ठरविता येते. तर हा व्यवस्थापनामध्ये, व्यवसायामध्ये समूह असतो, कामगारांचा समूह असतो, अनेक लोकांचा समूह असतो आणि मग यामध्ये या सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारे हँडल करावं लागत असतं. त्यांच्या क्षमता काय आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, त्यांच्या इच्छा काय आहेत, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, या सगळ्याचा विचार जो आहे तो विचार बारकाईनं याच्यामध्ये करावा लागत असतो. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे प्रेरणा, मोटिवेशन. तर भावनिक बुद्धिमत्तेमध्ये प्रेरणा घटकही महत्त्वाची भूमिका बजावतो. या ठिकाणी प्रेरणा याचा अर्थ अंतर्गत प्रेरणा, अंतप्रेरणा असा आहे. म्हणजेच जे लोक भावनिकदृष्ट्या बुद्धिमान असतात त्यांना पैसा, प्रसिद्धी, बक्षीस, मान सन्मान, प्रशंसा इत्यादी बहिर्गत प्रेरणांपेक्षा अंतप्रेरणा जास्त प्रेरित करीत असतात. बघा, बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की इथं त्यांनी म्हटले की जे लोक भावनिकदृष्ट्या बुद्धिमान असतात त्यांना पैसा, प्रसिद्धी, बक्षीस, मान सन्मान, प्रशंसा इत्यादी बहिर्गत प्रेरणांपेक्षा अंतप्रेरणा जास्त प्रेरित करीत असतात.
अशा व्यक्ती त्यांच्या मनाने निश्चित केलेली उद्दिष्टे, गरजा पूर्ण करण्याचा ध्यास घेतात. म्हणजे काही लोक असतात की त्यांना बाह्य प्रेरणा फार आकर्षित करत असतात आणि काही लोक असे असतात की त्यांना अंतर्गत प्रेरणा, अंतप्रेरणा ज्या आहेत त्या महत्वाच्या वाटत असतात किंवा आकर्षित करत असतात. तर ज्यांना अंतप्रेरणा ज्या आहेत त्या महत्वाच्या वाटत असतात ते आपले काम करताना आनंद घेत असतात व उद्दिष्ट पूर्ण झाल्यावर त्यांना आत्मिक समाधान मिळत असते व तीच त्यांची बक्षिशी असते. म्हणजे खरंच एखादं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी किंवा आपल्याला जे वाटतं, ज्यासाठी आपली नेमणूक झालेली आहे, जे काम करणं आपल्याला गरजेचं आहे, त्या कामाप्रती निष्ठा आदर ठेवून ती व्यक्ती जेव्हा काम करत असते तेव्हा ते काम केल्यावर त्याला समाधान मिळतं, आनंद होत असतो. आणि काही लोक अशी असतात की फक्त बक्षीस मिळवण्यासाठी, दाखवण्यासाठी दाखवण्यासाठी काम करणं, मी किती काम करतो हे फक्त इतरांना दाखवणं, यासाठी काम करण्याचं नाटक करणं, हा प्रकार सुद्धा आपण आपल्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणावरती पाहत असतो. तर अंतप्रेरणा असणाऱ्या व्यक्ती कृतिशील असतात. मी नेहमीच म्हणते की विचारांना कृतीची जोड असायला हवी. एखादी गोष्ट आपल्याला पटली, कळली तर ती कृतीमध्ये यायला पाहिजे, नाहीतर मग कळतंय पण वळत नाही, तर या गोष्टीला काय उपयोग नाहीये. आपल्याला कळलंय, समजलंय आणि ह्याची कृती करणं गरजेचं आहे, हे नुसतं वाटून उपयोगाचं नाही, तर तशा प्रकारे कृती करणं गरजेचं आहे. तर आपण इथं बघितलं की अंतप्रेरणा असणाऱ्या व्यक्ती कृतिशील असतात, ते ध्येय निश्चित करतात, ते साध्य करण्याची तीव्रता व गरज शोधतात आणि त्यासाठी जे कार्य करावे लागेल त्याकरता उत्तमोत्तम मार्ग निवडतात. बघा, हे खूप साधं तत्वज्ञान आहे आणि खूप गरजेचं तत्वज्ञान आहे की तुम्हाला काहीतरी करायचं आहे, मिळवायचं आहे, तर सगळ्यात अगोदर तुम्ही ते ध्येय निश्चित करायला हवं आणि ते साध्य करण्याची तीव्रता आणि गरज शोधायला पाहिजे. हे का आहे, मी जे ध्येय ठरवलेलं आहे तर त्याची गरज किंवा त्याची तीव्रता काय आहे आणि त्यासाठी काय मला करायला पाहिजे. आपण फक्त ठरवतो, रोज आपण विद्यार्थी रोज ठरवतात उद्या उठलं की अभ्यास करायचा, हो की नाही? पण ते उद्या उठलं की मग ते काय करतात, उद्यावर ढकलतात. चला उद्यापासून मी अभ्यासाला सुरुवात करणार, परीक्षा जवळ आली की हे चालू होतं महिनाभरापासून, उद्या अभ्यास करणार, उद्या अभ्यास करणार, पण परीक्षेची तारीख जवळ आली तरी तो अभ्यासाला हात लागत नाही. तर असं न करता नेहमी नेहमी थोडं थोडं जरी गोष्टी बघितल्या तरी तुमच्या ज्ञानामध्ये भर पडत जाते. तर अशा व्यक्ती आपल्या कार्याप्रती वचनबद्ध असतात व पुढाकार घेऊन इतरांना प्रेरणा देऊन कार्यपूर्ती करत असतात. ज्या व्यक्ती तत्वनिष्ठ असतात, वैचारिक असतात, वाचन भरपूर असतं, अनुभव भरपूर असतो आणि ठरवलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी ते ध्येय निश्चित करून त्याप्रमाणे मार्गक्रमण करत असतात, कृतिशील असतात. त्या व्यक्ती काय करत असतात, आपल्या कार्याप्रती वचनबद्ध असतातच व ते काय करतात, पुढाकार घेऊन इतरांना नेहमी प्रेरणा देत देत असतात किंवा प्रेरणा देऊन कार्यपूर्ती ज्या आहे त्या करत असतात. त्यामुळं प्रेरणा हा घटक जो आहे तो घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. तर भावनिक बुद्धिमत्ता ही वर उल्लेख केलेल्या वेगवेगळ्या क्षमतांचा, घटकांचा, कौशल्यांचा समुच्चय असते. उच्च भावनिक बुद्धिमत्ता असणारी व्यक्ती यशस्वी होत असते. म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता हा जो भाग आहे तो भाग अशा प्रकारे महत्त्वाचा आहे. म्हणजेच मी खूप भावनिक आहे, मला हे जमणार नाहीये, म्हणजे आपण, मी बऱ्याचदा म्हटलंय तुम्हाला की आपण आपल्या मेंदूला जशा सूचना देत असतो तसा आपला मेंदू रिॲक्ट होत असतो. नाही मला हे कळतच नाहीये, मला हे समजतच नाहीये, हा विषयच खूप अवघड आहे, असं जर तुम्ही म्हणला तर तो विषय तुम्हाला कळणारच नाही, समजणारच नाही. पण तुम्ही जर म्हणला की हा विषय मला का कळत नाहीये, हा विषय मी समजावून घेणारच आहे, म्हणजे एखादी गोष्ट एखाद्याला एकदा वाचल्यावर कळते, पण ती गोष्ट तुम्हाला एकदा वाचून कळत नसेल तर ती गोष्ट तुम्ही चार वेळा वाचा, पाच वेळा वाचा, पण जेव्हा पाच वेळा तुम्ही वाचता तेव्हा नक्की ती गोष्ट तुम्हाला समजते. फक्त ती गोष्ट समजून घेण्याची तुमच्यामध्ये उत्कटता असायला हवी. मला हे कळत नाही, मला हे समजत नाही, नको मला हे, असं जर म्हटलं तर तुम्हाला ती गोष्ट कधीही कळणार नाही. त्यामुळं मला हे समजावून घ्यायचं आहे, मला याचा अभ्यास करायचा आहे, मला ही माहिती असायला हवी, असा जर तुम्ही विचार केला तर गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आपल्याला कळणार आहेत, समजणार आहेत, अन्यथा आपल्याला या गोष्टी कळणार नाहीत. आणि फक्त अभ्यास म्हणून या गोष्टीकडे नका बघू, तर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स हा भाग सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजे व्यवसायाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, व्यवस्थापनाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, ॲज अ पर्सन म्हणून, ॲज अ स्टुडंट म्हणून, ॲज अ नागरिक म्हणून, ॲज अ सिटीजन म्हणून आपल्याला हा विषय जो आहे तो विषय महत्त्वाचा आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा हा विषय जो आहे तो बारकाईनं अभ्यासायला पाहिजे. तर यानंतर पुढचा जो भाग आहे याच्यामधला तो नेतृत्व कार्यामध्ये भावनिक बुद्धिमत्तेचे महत्त्व. आपण बघितलं की व्यवसायामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं नेतृत्व करावं लागत असतं आणि त्यामध्ये भावनिक बुद्धिमत्ता हा घटक जो आहे तो कसा महत्त्वाचा आहे, किंवा भावनिक बुद्धिमत्ते मता असणारी जी लोकं आहेत ती काही गोष्टी वेगळ्या प्रकारे हँडल करत असतात. म्हणजे प्रश्न खूप साधे सोपे असतात, पण आपण काय करतो ते कॉम्प्लिकेटेड आणि गुंतागुंतीचे करून ठेवत असतो. छोट्या छोट्या मुद्द्यांवर, छोट्या छोट्या शब्दांवर, काही वाक्यांवर लोक हर्ट होत असतात.
आणि लोक दुखावली गेली की मग त्याचे परिणाम जे आहेत ते चांगले असत नाहीत. त्यामुळं मी नेहमी म्हणते की उत्पादनाच्या प्रक्रियेमधला मानव हा एकमेव सजीव घटक आहे आणि हा सजीव घटक इतर घटकांना गतिशील करत असतो आणि त्यामुळं या घटकाला हँडल करणं हा भाग जो आहे तो भाग खूप महत्वाचा असतो. आणि नेतृत्व कार्यामध्ये भावनिक बुद्धिमत्तेचं काय महत्व आहे, तर हा भाग जो आहे तो भाग आपल्याला पाहायचा आहे. तर त्याच्यामध्ये पहिला मुद्दा म्हटलेला आहे चांगले कार्य वातावरण. तर इथं त्यामध्ये थोडंसं आपल्याला याच्याबद्दलची प्रस्तावना बघावा बघावी लागेल. भावनिक बुद्धिमत्ता ही सर्वसाधारण बुद्धिमत्तेपेक्षा किंवा बुद्ध्यांकापेक्षा जास्त महत्वाची आहे. म्हणजेच काय, तर गोलमन यांनी वेगवेगळ्या क्षेत्रातील अनेक यशस्वी व्यक्तींचा अभ्यास करून हे स्पष्ट केले आहे की त्यांच्या यशामध्ये फक्त वीस टक्के वाटा हा बुद्ध्यांकाचा, इंटेलिजन्स इंटेलिजन्स कोएशन, तर ऐंशी टक्के वाटा भावनिक बुद्धिमत्तेचा किंवा भावनिक बुद्ध्यांकाचा होतो. बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे की त्यांनी अनेक व्यक्तींचा, यशस्वी लोकांचा अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यासाद्वारे त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांच्या यशामध्ये फक्त वीस टक्के वाटा हा बुद्ध्यांकाचा, म्हणजे तुमची इंटेलिजन्स कोएशन कोएशंट असं त्याला आपण म्हणतो, आणि ऐंशी टक्के वाटा हा भावनिक बुद्धिमत्तेचा असतो. म्हणजे आपण बऱ्याचदा असं बघतो की काही लोक खूप अभ्यास करत असतात पण त्यांना ते यश मिळेलच असं नाही. आणि याचं उदाहरण बघितलं तर एमपीएससी युपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये तुमच्या असं लक्षात येईल, चार चार पाच पाच वर्ष लोक अभ्यास करत असतात पण काहींना यश मिळतं, काहींना यश मिळत नाही. तर इथं यशामध्ये वीस टक्के वाटाच भावनिक बुद्धिमत्तेचा असतो आणि ऐंशी टक्के वाटा जो आहे तो भावनिक बुद्धिमत्तेचा असतो. तर यामध्ये काय महत्व आहे तो हा भाग जो आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. धन्यवाद.